ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष विनायक हेगडे यांचे आमरण उपोषणाला स्थगिती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष विनायक आबा हेगडे यांचे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. बांधकाम कामगारांच्या अर्जाची छाननी चुकीच्या पद्धतीनं करून कामगारांना लाभापासून वंचित केलं आहे. त्यास जबाबदार असणाऱ्या अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. सांगली येथील विविध संघटनांनी याला पाठिंबा दिला आहे. जबाबदार अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस सेल यांना विविध संघटना व पक्षाचा पाठिंबा पाहता प्रशासनाने नरमाईची भूमिका घेत चालू असलेल्या आंदोलनास सकारात्मक प्रतिसाद व आंदोलनस्थळी काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांनी भेट दिली. यावेळी उपस्थित असलेले काँग्रेसचे अमर निंबाळकर, शिवसेनेचे बाजीरंग भाऊ पाटील, महेश साळुंके, नितीन माने, अफजल मुजावर, राहुल हेरोडगे, अमित चव्हाण, राजू कांबळे, सचिन आरवाळे, उमेश जगताप इत्यादी उपस्थित होते. कामगार आयुक्त मुजावर साहेब व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत आंदोलन स्थगित करण्यात आलं. INDIACHA AWAJ NEWSसाठी सांगलीहून सुरेश संपकाळ.